अंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे रुपाली.
नमस्कार, माझे नाव रुपाली. मी इयत्ता सहावी शिकते. मी आज एक पुस्तक वाचलं आहे, त्याचं नाव आहे जुईचे पत्र. हे याचे लेखक आहे माधवी भट, याचे चित्रकार आहे सागर नेहने. मी ह्या पुस्तक वाचलं, याच्यातून मला कळालं की जेव्हा ती मुलगी एक मुलगी होती, ते पत्र लिहित होती त्याच्या मैत्रिणीला. ती मुलगी त्याच्या मैत्रिणींना पत्र लिहित होती तेव्हा तिला आनंद वाटत होता तेव्हा, कारण की आपण जेव्हा आपल्या मैत्रिणींना, आपल्या दुसऱ्या सरांना यांना पत्र लिहितो तेव्हा पण आपल्याला पण आनंद वाटतो. जेव्हा ही आप त्याची मैत्रिणीला पत्र लिहित होती तेव्हा त्याला तिची मैत्रीण दिसली. मग ती तिला पत्र देऊन आली. तेव्हा तिला कळालं की हे गं मैत्रीण, तुला मी पत्र दिले, तू आज याच्यावर व्हिडिओ कॉल करून मला बोल. आणि त्याला जे काय कळालं ते तिला सांगू शकते. मला याच्यातून एक वाक्य फार आवडलं, ते वाक्य म्हणजे मोबाईलावर व्हिडिओ कॉल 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 कर करावा तर ती नाही म्हणते. फोन फोन पटकन ल करता येतो, पत्राची वाट बघते ल ल लग लगते, पण तिला तिचे आव वा आवडत आवडत होतं. ते पत्र तिला खूप आवडत होतं. तिने मग चित्र पण काढला, ते चित्र पण तिला फार आवडले. याची किंमत आहे पन्नास रुपये. मग मला मी मग मला आले की मी मन मी माझ्या मैत्रिणींना यांना आम्ही पण इथून सातवी तर नंतर गेलो की आम्ही आमच्या मैत्रिणींना पत्र लिहून आम्ही पण भेटू शकतो. व्हिडिओ कॉल याच्यावर पण मोबाईलावर पण बोलू शकतो. आमच्या सरांना, आमच्या समध्या सरांना आम्ही बोलू शकतो. याच्यातून मला असं कळालं. मी जेव्हा याच्यातून पुढं पुढं वाचत गेले तेव्हा मला कळालं की आपल्या मैत्रिणींना, आपल्या सरांना कसं बोलायचं व कसं काय करायचं. जेव्हा मी वाचत होते तेव्हा मला आनंद फार वाटत होता की मी याच्यातच घुसलेले आहे व मी मीच लिहित आहे तसंच वाटत होतं. पण मी नव्हते लिहित, ती पत्र लिहित होती. मला वाटत होते. धन्यवाद.